शुभप्रभात तुम्हा सगळ्यांना. आणि मित्रांनो, आता <laughs> नऊ वाजलेले आहेत, नऊ वाजून गेलेत आणि सगळी कामं झाली आहेत. आणि आमची दोघं जी मेन माणसं आहेत ती गेली आहेत त्यांच्या त्यांच्या कामाला. एक शाळेत गेला, एक कामाला गेला आहे आणि आपली ड्युटी सुरू आहे तशी दुपारनंतर सुरू होईल. तुम्ही तुम्ही म्हणता काय सारखं काजू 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 दाखवतो सर, काजूशिवाय इकडे काय आहेत ना आमच्याकडे, आंबं पण नाहीत. तर आंबं दाखवलं असतं तुम्हाला, आंबं पाहिजे असेल तर रत्नागिरी जायला लागेल ना. तर आज काय विषय बघूया, आज काय दिवसभराच्या घडामोडी ते तुम्हाला दिसतीलच. आणि फायनली गावठी काजू आलेला आहे. हा जो गावठी काजू आहे आणि ही ओली बी त्याची गावठी काजू आत्ता आत्ता लागायला लागला आहे. कारण हा एक आहे हे सुकले बी. आमच्याकडे काजूशिवाय दुसरं काय दाखवलं नाही. आता इकडे दोन तीन हे आहेत आपले अननस आहेत, पण ते आता काय पाणी नाही त्याच्यामुळे ते मेले. त्याला पाणी लागतो ना, इकडे पाणी आमची बाया घालत लागतं. तसे आहेत ते जिवंत आहेत. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे काय, वाघाची गुहा दाखवतो. म्हणजे आमच्या इथे म्हणजे जे आमचे आजोबा आहेत ना, ते म्हणजे सगळे माझे वाघाची गुहा म्हणजे तेव्हा काय असेल इथे वाघ वगैरे यायचा असेल असं सांगू शकतो. त्याला वाघाची गुहा दाखव. आमच्या इथले आत्तापर्यंत तुम्हाला कधी दाखवली नाही वाघाची गुहा, पण आता वाघाची गुहा दाखवतो. खरंच इथे वाघ यायचा की काय? चला या माझ्याबरोबर या. तर मित्रांनो, आता आपण वाघाच्या गुहेच्या इकडे जातोय आणि हे बोरीचं झाड आहे. हे बघा, इथे बोरी लागते. आता यंदा जरा लागायची कमी झाली आहे, कारण दोन वर्ष मागे थोडी थोडी बोरी लागत होती. आणि ही बघा, ही आमची वाघाची गुहा. तेव्हा म्हणजे म्हणायचे की लोक इथे ही अशी गुहा आहे मोठी. हे बघा, ही तुम्ही बघ झूम करतो. हे बघा. त्या म्हणजे आता जवळजवळ म्हणजे आमचे आजोबा जे होते, आजी सासरे, त्यांच्या काळामध्ये असू शकतात की इकडे कोण प्राणी वगैरे येतो, वाघच नाही पण अजून कोण येऊ राहू शकतात, पण राहिले पण असतील, आपल्याला काय तेवढं माहीत नाही. पण ते म्हणायचे की हे गुहा आहे म्हणून. आणि बाई खूप छोटी मोठी आहे, तिथे तुम्ही व्यवस्थित केला तर राहू पण शकता, एवढी जा जागा आहे आतमध्ये खूप. आणि मी कधी दाखवलं नाही व्हिडिओमध्ये, आणि आज म्हटलं प्लॅन केला, म्हटलं चला आज आपण एक व्हिडिओ दाखवूया. आणि इकडे मी फाटी बिटी काढायला येतो. आता हे मे महिना संपत आला की मी इकडे फाटी काढला जातं. इथं साफ केलं तर काही एवढं नाही, काढून काढून सगळी फाटी संपवून टाकलेली इकडची. कारण इथं खूप जंगल होतं, इथे आम्हाला शिरायला जागा भेटायची नाही, इथं आतमध्ये जायला भेटत नाही, एवढं जंगल होतं. हे सगळे काढून काढून आता इकडे मोकळं झालं. आणि हा जो काजू आहे ना तो काय वाचायला लागत नाही, तो नुसतं त्याला आता तोडायची आहे.
मे महिन्यात बघूया. आणि तुम्ही वाघाची गुहा बघितलं ना, म्हणजे असे म्हणतात हा, पण ती वाघाची गुहा काय माहीत नाही, पण प्राणी येत राहिले असतील. तर कशी वाटली ही गुहा तर कमेंट करून. त्याच्या पलीकडे मित्रांनो आहे ना चिऱ्याची खाण आहे, म्हणजे चिरे पहिल्यांदा लोक ग काढायचे, जांभा दगड म्हणतात ना, तो आपला जांभा दगड इकडे पलीकडे. त्या खाणीमुळे आज आमच्या विहिरीला पाणी आहे. इथं चिऱ्याची खाणीचं ते पाणी ते साठतं आणि ते पाणी मग आमच्या विहिरीला, म्हणजे ते विहिरीचं मोरून त्याच्यामुळे तर आज पाणी लागलं, कारण चिऱ्याची खाण असल्यामुळे लवकर पाणी लागलं आम्हाला. बरं झालं असं. चला आता आपण खाली उतरूया. प्लॉट आहे ना की तो वनभोजनला पण होऊ शकतो, म्हणजे इकडे तुम्ही वनभोजन वगैरे पण करू शकता, पाण्याचं काही टेन्शन नाही. तुम्ही तुमचं येऊन इथे जेवण वगैरे काय तुम्ही चूल वगैरे मांडून करणार असाल तर खूप सुंदर जागा आहे आमच्याकडे परिसर बऱ्यापैकी, पण खूप मस्त आहे आणि जागा पण ऐशमास आहे इकडे. हा इकडे आमचा कौलाचा आहे, म्हणजे हे जे इकडे वाडा होता, ह्या साईडला वाडा होता. वाडा कुठे होता दाखवतोय, म्हणजे आमचे आजोबा आहे ना त्यांचे बैल होतं. बायको सांगत होती एक बैल होता तर इथे वाडा होता. हो. आता हे जे दगड आहेत ना सगळे, हे सगळे वाड्याचे आहेत. आणि हा जो एवढा त्रिकोण आहे ना तुम्हाला दाखवतो. तिथं मी ते एक आंब्याचं झाड लावलं आहे, इथे काजू आहे आणि तो एवढा त्रिकोण आहे ना, हा असा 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 हा असा हा संपूर्ण जो चौतर आहे ना तो वाडा होता. आणि आता हा जो वर झालेला आहे तो आमची सगळी विहिरीचं माती आहे. आणि आता ते कामं आहे पैशाचं सांगण्यात आहे. आणि बघा अजून एक काजू दिसला, हा बघा. आणि हा गावठी इथे आत्ता आत्ता गावठी लागतोय काय काय. मित्रांनो इथे आमचे अनिल दादा त्यांनी मशीन आणलेली आहे आणि ती मशीन उचलली आणि खूप जड असल्यामुळे ट्रेन एक ट्रेन मागवलेली आहे ती मशीन तिकडे घरी न्यायला. तेवढी मोठी ट्रेन आहे आणि इकडे मशीन खूप खूप मोठी आहे. हे बघा मित्रांनो कशी ट्रेन क्रेनने आपली मशीन उचलली गेली. खूप जड मशीन आहे त्यामुळे क्रेन मागवावी लागली.
तसं असतं आपलं. मी कुठेतरी निखिला मला भेटले आणि त्यांच्याशी थोडं बोललो.
नमस्कार.
काय झालं, कसं आहे, बरं आहे ना?
मस्त मस्त, मजेत मजेत. काय म्हणताय?
आणि मस्त. हे दादांचे बरेचसे व्हिडिओ आहेत आपल्या बरोबर.
हो हो.
परवा गावामध्ये पण भेटले.
दादांचे पण आता मस्त सुरुवात केली दादानी बदलवतात.
<laughs>
आजच आजच बघितलं व्हिडिओ.
होय ना, चांगलं आहे ना कंटेंट?
हो, छान आहे. नाही, असंच कंटिन्यू करत राहा, होईल.
दादाला कंटेंट कंटेंट तुम्हाला आवडतो, त्यामुळे काय आम्हाला प्रश्नच नाही.
हो, नाही, छान.
मी राहतोच न, तो लक्षातच येत नाही लगेच घ्यायचा. तर मित्रांनो, आता नवीन व्हिडिओ तुम्ही बघितलाच की आमच्या इथं ते आमचे दादा आहेत, त्यांनी नवीन मशीन आणली. ते फर्निचरचं त्यांचं स्वतःचं हे मस्त ते. तर तुम्ही बघितला आणि परत आपण म्हणजे अशी वाघाची गुहा अशी म्हणतात मित्रांनो, ती तुम्ही बघितलात. जुन्या असू शकतं का आपल्याला माहीत नाही, पण ती गुहा आहे कोणाची असू दे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत टाटा मित्रांनो, फॉलो पण करा.